आमच्या मॅमचं गाणं ऐकून मी तर थक्कच झाले. त्यांच्याकडेच गाण्यांचा क्लास लावायचं म्हणत होती, पण कुठे काही जमतं. मग मनातल्या मनात त्यांनाच गुरु मानलं आणि त्यांच्यासाठीच हा शिरा बनवला. तुम्हाला आवडतो का पहा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा हां. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण दुधात रवा भिजवून दाणेदार असा शिरा बनवतोय, अगदी सुटसुटीत आणि पटकन. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी एवढा हा rava घेतला आहे. जाड बारीक कुठलाही rava घेऊ शकता. rava सर्व निवडून घेतला, थोडासा पाकडून घेतला. rava आपल्याला भाजून न घ्यायचा, कच्चाच असा rava घ्यायचा आहे. rava एका प्लेटमध्ये काढून घेतला आणि ह्याच वाटीने आपण सर्व साहित्य बाकीचे जिन्नसही मोजून घेऊयात. आता rava एका खोलगट भांड्यात घातला आणि या वाटीने आपण दूध घेऊयात. तर सुरुवातीलाही एक वाटी rava दूध मी या रव्यात घालतीये, हे पहा. आणि त्यानंतर अजूनही एक वाटी, तर मिळून 2 वाटी दूध मी या रव्यात घातलं. तर 2 वाटी एवढेच दूध घ्यायचे आपल्याला. मिक्स करून घेऊयात. एक वाटी रव्यासाठी 2 वाटी दूध घ्यायचं. घरातलं तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता, त्या भांड्याने rava आणि बाकीचे सर्व जिन्नस मोजून घेऊ शकता. आता त्याच वाटीने इथे मी साखर घेतली एक वाटी एवढी आणि ड्रायफ्रूटचे काप घेतले आहेत. तर सुक्या मेवामध्ये घेतले आहेत मी इथे बदाम, एक 15 ते 20 बदाम, 10 ते 12 काजू, 10 ते 12 पिस्ते आणि थोडीशी किशमिश. ड्रायफ्रूटचं प्रमाण थोडंसं जास्तच घ्यायचं. सर्व असे मस्त काप करून घेतले आणि गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात घालूया साजूक तूप. तूपसुद्धा आपल्याला अर्धी ते पाऊण वाटी एवढे साजूक तूप घ्यायचे आहे. आपण दूध 2 वाटी घेतले म्हणून अर्धी ते पाऊण वाटी एवढं साजूक तूप घ्यायचं. एक वाटी साजूक तूप घेत असाल तर थोडंसं साखरेचं प्रमाण वाढवा. तर आता मी इथे अर्धी वाटी एवढं सुरुवातीला साजूक तूप घेतलं आहे. तर आपण जसं जसे लागेल तसं तसं यात तूप घालूयात. तर बरोबर इथे पाऊण वाटी एवढं साजूक तूप लागतं किंवा थोडंफार कमीही होऊ शकतं, अर्धी वाटी एवढं. तर सुरुवातीला मी 2 ते 3 चमचा साजूक तूप गरम करून यात ड्रायफ्रूट असे तळून घेतले आणि थोडेसे क्रंची झाल्यावर काढून घेतले एका प्लेटमध्ये. आणि अजून यात एक 2 ते 1.5 चमचा एवढे साजूक तूप घातले. पुन्हा हे तूप वितळल्यावर यात घालूया आता साखर. तूप जास्त कडकडीत करायचं नाही. गॅस अगदी मंदच आचेवर ठेवला आहे मी आणि मंद आचेवर ही साखर आपण वितळून घेऊयात. सुरुवातीला थोडंसं साखर विरघळायला वेळ लागतो. मध्यम आच केली सुरुवातीला तरीही चालेल, पण जास्त मोठ्या आचेवर करू नका. सुरुवातीला थोडीशी मध्यम आच करायची, थोडीशी साखर वितळत आली की मंद आच करायची आणि मंद आच करून एकसारखी ही तुपात साखर विरघळत राहायची. आता अर्धी वाटी तुपातील अजून यात थोडंसं तूप घालूयात. तर एक वाटी rava, 2 वाटी दूध आणि अर्धी वाटी एवढं साजूक तूप घ्यायचं. हे प्रमाण अगदी बरोबर आहे.
तर इथे म्हशीचं दूध आहे जास्त फॅटचं, म्हणून अर्धी वाटी एवढं साजूक तूप घेतलं. जर तुम्ही गाईचं दूध घेत असाल तर एक वाटी ते पाऊण वाटी एवढं साजूक तूप घेऊ शकता. तर आता थोडीशी साखर वितळत आली, अजून थोडेसे दाणे दिसत आहेत म्हणून गॅस मी अगदी मंद आचेवरच ठेवला आहे. इथे जास्तही साखर पगळावायची नाही किंवा खूपच काळी अशी करायची नाही, म्हणजे थोडासा शिरा मग कळवट असा लागतो. कळवट म्हणजे जास्तही नाही पण थोडासा कळवटपणा जाणवतो, म्हणून जास्त अगदी साखर लाल किंवा चॉकलेटी करायची नाही. तर आता बरोबर आपली साखर विरघडली आहे, कुठेही साखरेचा दाणा दिसत नाही. गॅस मी मंद आचेवर करूनच साखर चांगली कॅरमलाइज करून घेतली. आता यात घालूया दुधात भिजवलेला rava. अजूनसुद्धा गॅस मध्यम किंवा मोठ्या आचेवर अजिबात करायचं नाही, तर मंद आचेवरच ही इथपर्यंत सर्व पद्धत करायची. तर हे पहा, मंद आचेवरच आहे तोपर्यंत आपण हा rava मस्त असा यात मिसळत राहायचा आहे. एकसारखा हा उलथाण्याने चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत अगदी मोकळे सुटसुटीत असे दाणे होत नाही रवाचे तोपर्यंत हे आपण एकसारखं उलथाण्याने मिक्स करायचं. गॅस कुठेही मोठ्या आचेवर अजिबात करू नका, मंद आचेवरच ठेवा. तर हे पहा, एकसारखी साखर या रव्यात मिक्स झाली आहे. आता कढईला मस्त असा लागत चालला आहे, तरीही अजून आपल्याला सर्व एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात घातली मी अर्धा ते एक चमचा एवढी वेलची पूड आणि वेलची पूड घालून एकदा अजून मिसळून घेऊयात. चांगला मिक्स करायचा आणि उलथाण्याने अगदी हा शिरा फोडत चालायचा असा या पद्धतीने. तर हे पहा, आणि गॅस मी आता बंद केला आहे आणि गॅस बंद करून आता यात आपण हे तळलेले ड्रायफ्रूट घालूयात आणि सर्व ड्रायफ्रूटचे काप घातल्यावर गॅसवरच कढाई ठेवून हे चांगलं मोकळं आणि मस्त सुटसुटीत असा हा शिरा करायचा. म्हणजे कढाई गरमच आहे तोपर्यंतच हे मस्त असं मिक्स करत राहायचे ड्रायफ्रूट आणि अगदी सुटसुटीत असा हा rava करायचा आहे. तर हे पहा, एकसारखा हलवत राहायचं आहे आणि ज्या गाठी आहेत त्या अशा मोकळ्या करत राहायच्या आहे. उलथाण्याच्या मदतीने एकसारखा हा हलवायचा. गॅस मी मगाशीच बंद केला आणि हे पहा, एकसारखा हा उलथाण्याने आपण सगळा सुटसुटीत असा हा शिरा करून घेतला. गॅस कुठेही आता ऑन करायचा नाही किंवा मंद आचेवर ठेवायचा नाही. तर या पद्धतीने आपला दाणेदार असा हा शिरा तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता, दिसायला जेवढा मस्त दिसतो तेवढाच खायलासुद्धा खूप खूप टेस्टी असा हा शिरा आहे. आता मी कढईमध्ये 1 मिनटं असाच ठेवला आणि सर्व सुटसुटीत असा शिरा करून घेतल्यानंतर मस्त असा लज्जतदार शिरा सर्व करूयात.
यात तुम्ही केशर काड्याही घालू शकता. टोटली आपल्याला rava दुधात 15 मिनटं भिजवायचा आहे. तर रव्याला दुधात भिजवून 5 मिनटं झाल्यावर मग त्यातच केशर काड्या घालायच्या, म्हणजे केशरही भिजतं आणि मस्त असा हा केशरी शिराही तयार होतो, तेवढाच टेस्टीही लागतो. जास्तीत जास्त 15 मिनटं दुधात rava भिजवायचा. टेस्टी असा केशरी शिरा आपला तयार आहे. गुरुपौर्णिमा विशेष आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.